नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्त डॉक्टर रविंद्र शिसवे यांच्या हस्ते उत्कर्ष कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात दीक्षांत समारंभ संपन्न. कल्याण येथील समाज हितकारणी संस्था वासिंद संचलित उत्कर्ष कला, वाणिज्य व विज्ञान IT महाविद्यालय, भातसई, वासिंद, संलग्न मुंबई विद्यापीठमध्ये मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र अनंत शिसवे यांच्या हस्ते दीक्षांत समारंभाचे आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. शहापूर तालुक्यातील भातसई वासिंद येथे परिसरातील गोरगरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर यांच्या मुलामुलींची उच्च शिक्षणाची सोय व्हावी म्हणून समाज हितकारणी संस्था संचलित उत्कर्ष कला, वाणिज्य व विज्ञान IT महाविद्यालय सुरू करण्यात आलं. या विद्यालयाचा दीक्षांत समारंभ नुकताच आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी या जिल्ह्यातील आगरी समाजातून पहिले IPS झालेले व सध्या मध्य रेल्वे मुंबई लोहमार्ग आयुक्त म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर रवींद्र अनंत शिसवे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, कोणतेही क्षेत्र वाईट नसतं. आपणास ज्या क्षेत्रात करिअर करायचे आहे ते निश्चित करा. ते करत असताना आपल्यावर भ्रष्टाचाराचा डाग लागणार नाही याची काळजी घ्या. आई वडिलांना अभिमान वाटेल असे काम करा. जिद्द, चिकाटी, कष्ट करण्याची तयारी, महत्त्वाकांक्षा असेल तर हमखास ध्येयपूर्ती होते, असं ते म्हणाले. यावेळी सुमारे 150 मुलामुलींना पदवीदान करण्यात आली. या कार्यक्रमासाठी डॉक्टर रवींद्र शिसवे IPS, doctor Prashant Bhoir SPM, Ayush मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, ओनिल मयेकर, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त CID, प्राध्यापक मोहन खोपे DM, अभियांत्रिकी विभाग, अमरावती विद्यापीठ, कुणालसिंह पवार CSR head JSW, याशिवाय संस्थेचे अध्यक्ष अरुण वारघडे, उपाध्यक्ष अनिल मनिवडे, सचिव रामदास शेळके, संचालक अरुण भालेकर, संचालिका सुषमा दळवी, प्राचार्य डॉक्टर शेषराव मसुडकर आणि विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर आणि विशेषतः ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे ते आपण सर्व पदवीप्राप्त या संस्थेचे विद्यार्थी.
सर्वांनी आवर्जून अत्यंत प्रेमाने माझा उल्लेख केला, पण मी जाणीवपूर्वक, कारण माझ्या आधी बोललेल्या प्रत्येक वक्त्यानं वेळेचं भान राखलेलं आहे. जो काही उशीर झाला त्याच्याबद्दल आम्ही सर्व जे गेस्ट आहोत हे आपली क्षमा मागतो. आणि तुम्ही जे विद्यार्थी सकाळपासून इथे थांबलेला आहात, तुमचा जास्त कमीत कमी वेळ आम्ही या ठिकाणी घेतला पाहिजे. तुमच्या आयुष्यातला अत्यंत महत्वाचा हा दिवस आहे आणि असं असतानाही इथे आवर्जून तुम्हाला काही शुभेच्छा दिल्या पाहिजेत, भले त्या कमी वेळात का असेना. सर्वप्रथम मी संस्थेचं कौतुक करतो यासाठी की हा जो कन्व्होकेशनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो अत्यंत नीट नेटका आणि त्यामध्ये जे काही अपेक्षित आहे ते सगळं ते करत आहेत. आणि मला असं वाटतं की माझ्यासारखी एखादी व्यक्ती ज्यावेळेला संस्थेत येते, आपण सगळेजण ती म्हण ऐकली असेल ना की शीतावरून आपण भाताची परीक्षा पाहतो. जी जी संस्था कन्व्होकेशनचा कार्यक्रम आयोजित करताना इतकं प्रॉपर प्रोटोकॉल पाळत असेल, ती संस्था बाकीचे सर्व उपक्रम राबवताना, बाकीचं जे काही शिक्षण आणि इतर गोष्टी आहेत, परीक्षा, त्या ठिकाणी तो प्रोटोकॉल पाळत असेल असा समज मी नक्की करून देईन. आणि मग हा प्रश्न आहे, म्हणजे तुम्ही सगळेजण तुम्हाला आपापसात बोलायला वेळ मिळाला असेल तेवढा वेळ तुम्ही बोलला असाल आणि ज्यांना मेसेज करून एकमेकांना सांगता आलं असेल त्यांनी सांगितलं असेल. आणि मी आता इथून उघडपणे सांगतो की तुम्ही या कन्व्होकेशन रोबमध्ये अतिशय छान दिसत आहात, खूप छान दिसत आहात सगळेजण. म्हणजे जेव्हा हा फोटो तुम्ही नंतर पाहाल तेव्हा तुम्हाला खरंच त्या गोष्टीचा अभिमान वाटेल. आणि मग हाच धागा मी थोडासा पकडतो की खरं तर एक पदवी आहे ती घेतली आणि तुम्ही तसेच बाहेर पडला तरी सुद्धा तुमच्या डिग्रीचं महत्व झालं कमी होणार नाहीये. आणि असं असताना हा असा कार्यक्रम का आयोजित केला जातो किंबहुना आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातलं आपण जन्म घेतोय त्यावेळेला कदाचित छोटं बारसं होतं, काही लग्न होतात, किंवा आपल्याकडे अगदी दुःखाचा प्रसंग असेल तर त्याही वेळेला त्या त्या गोष्टी केल्या जातात. म्हटलं तर औपचारिकता आहे आणि म्हटलं तर याच्यात खूप काही अर्थ आहे. म्हटलं तर खूप अर्थ आहे, म्हटलं तर औपचारिकता आहे. आता तुमच्यावर अवलंबून आहे की आपण हे कसं घ्यायचं आहे. म्हणजे आषाढाचा महिना असतो आणि आषाढाच्या महिन्यामध्ये ढग येतातच, पण ढग येतात त्यावेळेला एखादा कालिदास असतो की त्या कालिदासाला त्या ढगांकडे पाहिल्यानंतर आपल्या प्रेयसीची आठवण येते आणि त्याच्याकडून मेघदूतासारखं महाकाव्य लिहिलं जातं. घटना तीच असते, घटना तीच असते, पण त्या घटनेप्रती आपली प्रतिक्रिया काय आहे, आपण कशा पद्धतीने. ही गोष्ट की तुम्ही कन्व्होकेशन आलेला आहात आणि कन्व्होकेशन घेऊन तुम्ही जाल ते कोरडेपणाने तुम्ही जाऊ शकता. मगाशी डॉक्टर प्रशांत भोईर यांनी थोडासा उल्लेख करायचा प्रयत्न केला आणि त्याच वेळेला तुम्ही एका वेगळ्या धुंदीनं सुद्धा इथून जाऊ शकता.
कारण आज या ठिकाणी फक्त पदवी मिळाली आहे. पदवी मिळाल्यानंतर तुमच्या पुढची जी काही परीक्षा आहे ती संपलेली नाही, किंबहुना सुरू झालेली आहे. कारण सगळ्यांच्या दृष्टीनं करिअर ज्याला म्हणतात की जे तुम्ही निवडणार आहात, या ठिकाणी एज्युकेशन घेतलेलं आहे, पण या ठिकाणी सेम की आर्ट्स झालेले असाल तुम्ही आणि अगदी BA केलं असेल किंवा BSc केलं असेल तरी सुद्धा तुमच्या दोघांमधले चौघांमधले फील्ड्स बदलत जातील. कोणाला कोणत्या ठिकाणी ऑपॉर्च्युनिटी मिळेल त्या दृष्टीनं कोण किती प्रयत्न करेल त्यानुसार बदलेल. आणि त्यामुळे ही परीक्षा या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि परीक्षा सुरू जाताना, परीक्षेला जाताना तुमच्याकडे डिग्रीचा एक पेपर आहे, तुम्ही डिग्रीचा आहे तो कागद एक आहे, पण त्याच्याबरोबरीनं तुमच्याकडे असलेलं एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तुमचं स्वतःचं मन आणि हृदय. सगळ्यांच्या हातात मला मोबाईल दिसतोय. या यंत्रांमध्ये आणि आपल्यामध्ये एक मूलभूत फरक आहे. कोणता माहिती आहे? त्या यंत्राला भावना नसतात, माणसाला असतात. बरोबर आहे? या यंत्राला भावना नसतात, माणसाला असतात. सगळ्याच आनंदाची, दुःखाची, चिंतेची, भीतीची, ईर्षेची, जिद्दीची, सगळ्याच सगळ्याच भावना. यंत्र आणि माणूस याच्यात हा मूलभूत फरक आहे. हा मूलभूत फरक तोच आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही आता तुम्ही दीक्षांत समारोहाच्या वेळेला तुम्हाला घाबरवायची इच्छा नाहीये, पण तुम्हालाही माहिती आहे की जे काही आता तुमच्या समोर जी स्पर्धा आहे ती कशी असणार आहे. एका कवीनं खूप छान शब्दात वर्णन केलंय की आफ्रिकेच्या एका घनदाट अरण्यात एक सिंह झोपेतून उठतो तेव्हा, आफ्रिकेच्या एका घनदाट अरण्यात एक हरिण झोपेतून उठतो तेव्हा, आफ्रिकेच्या एका घनदाट अरण्यात एक हरिण झोपेतून उठतो तेव्हा त्याला माहीत असतं की अत्यंत वेगाने पळणाऱ्या सिंहापेक्षा मला वेगाने पळावं लागेल. आफ्रिकेच्या एका घनदाट अरण्यात एक हरिण झोपेतून उठतो तेव्हा त्याला माहीत असतं की अत्यंत वेगाने पळणाऱ्या सिंहापेक्षा मला वेगाने पळावं लागेल, अन्यथा मला शिकार व्हावं लागेल, अन्यथा मला शिकार व्हावं लागेल. आणि त्याच आफ्रिकेच्या घनदाट अरण्यात, त्याच आफ्रिकेच्या घनदाट अरण्यात एक सिंह झोपेतून उठतो तेव्हा त्यालाही माहीत असतं, त्याच आफ्रिकेच्या घनदाट अरण्यात एक सिंह झोपेतून उठतो तेव्हा त्यालाही माहीत असतं की जीवाच्या आकांताने पळणाऱ्या हरिणापेक्षाही मला वेगाने पळावं लागेल, अन्यथा मला उपाशी मरावं लागेल, अन्यथा मला उपाशी मरावं लागेल. स्पर्धा ही इतकी तीव्र आहे आणि ती टाळता येण्यासारखी नाही, ती टाळता येण्यासारखी नाही. म्हणजे स्पर्धेची अपरिहार्यता तुम्हालाही माहिती आहे. तुम्ही आता कॉलेजमध्ये होतात आणि कॉलेजमध्ये जर समजा तुमची क्रिकेटची टीम निवडायची असती आणि जर सर म्हटलं की नाही नाही मी काम करतो, मी लॉट्स पाडून घेतो किंवा मी वेगळं काम करतो की प्रत्येक ए आडनावाचा एक, बी आडनावाचा एक किंवा सी आडनावाचा एक, असं प्रत्येक त्यानुसार घेतो, तुम्हाला चाललं असतं? तुम्ही म्हटलं असतात नाही असं नाही. तुम्ही जे काही कॉम्पिटिशन ठेवा, ज्याची चांगली बॅटिंग आहे त्याला बॅट्समन म्हणून घ्या, ज्याची चांगली बॉलिंग आहे त्याला बॉलर म्हणून घ्या, विकेट किपिंगसाठी दोघं तिघं ऑप्शन असतील त्याच्यापैकी जो चांगलं करतो त्याला घ्या. आणि तसंच आहे तुम्हालाही भविष्यामध्ये प्रत्येक ठिकाणी असं असेल की नाही जे आहे ते मेरिटवर व्हावं, मेरिटवर व्हावं त्या. आणि मग या ज्या स्पर्धेच्या अपरिहार्यतेमध्ये तुम्ही जेव्हा प्रवेश करणार आहात त्यावेळेला ही डिग्री मिळण्याचा क्षण सुद्धा हा डिग्री मिळण्याचा क्षण आणि पुढच्या अनेक गोष्टी या तुम्हाला माणूस म्हणून, मी मगाशी म्हटलं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरे आपण सगळे म्हणतो, काय हो आर्टिफिशियल इंटेलिजन्स? मशीन लर्निंग आहे, बरोबर ना? की मशीन लर्निंगमध्ये ते खूप क्विकली, खूप जास्त डाटा आहे, तो लवकरात लवकर प्रोसेस करतो. आणि आपण जर चॅट जीपीटी वरती एखादा प्रश्न विचारतो, त्यावेळेला तो उत्तर देतो. तो काय करतोय? अनेक वेळेला बॉट सुद्धा आहे, बॉट उत्तर देत आहे, तो त्याला ठरलेलं आहे. पण त्या बॉटला भावना नाहीये. त्या बॉटने विचार केलाय की हो विचारलं तर उत्तर काय, असं विचारलं तर उत्तर काय, पण खूप. आणि तुम्ही माझ्या चॅट जीपीटीवर एखाद्याचं समजा एखादा कवी आहे आणि त्या कवीच्या पद्धतीने तुम्ही शुभेच्छा द्या, तर त्याच्या 10 काय 100 1000 कविता असेल तर सगळ्या हे करते, शेक्सपियर पद्धतीने कसं लिहायचं कसं लिहायचं तो करेल. तर भावना नाही आहे. True false? माणसाला मात्र भावना आहे. मशीन आणि माणूस याच्यामध्ये हा मूलभूत फरक आहे भावनांचा. आणि या ठिकाणी तुमच्याकडे ती जी एक सामर्थ्य आहे, छोटंसं उदाहरण देतो, तुम्हाला माहिती आहे की खूप उशीर झाला, पण एक असाच, कारण तुमच्यासमोर तुम्ही जेव्हा बाहेर जाल त्यावेळेला वास्तव खूप वेगळ्या पद्धतीचं असू शकतं की आज या ठिकाणी तुमचं कौतुक होत असेल, भविष्यात कदाचित तुमची अवहेलनाही होईल. आणि या दोन्ही प्रकारच्या गोष्टी कुणालाही कुणी असं म्हणू शकत नाही की मी एक अत्यंत चांगल्या कुटुंबातून आलेलो आहे आणि माझं आयुष्य जे आहे ते अत्यंत म्हणजे ज्याला म्हणतात रेड कार्पेटवर चालणार आहे. तर श्री रामचंद्र ज्येष्ठ पुत्र, बरोबर आहे, गुणानं चांगला, सद्गुणी सगळा. आणि त्याचं आयुष्य कसं होतं? जेव्हा गुरुकुलात गेला, उत्तम विद्यार्थी, त्याचं प्रॅक्टिकल सुद्धा त्यांनी करून दाखवलं. स्वयंवराला गेला, जे शिवधनुष्य इतरांना हात सुद्धा उचलता सुद्धा येत नाही ते लिहिले उचललं, प्रत्यक्ष ओढली आणि ते जे स्वयंवर होतं, ती जे काही व्रत होता ते जिंकला. एवढं केल्यानंतर या ठिकाणी सावत्र आईच्या महत्वाकांक्षेपोटी परत आल्यानंतर काय वाढलेलं होतं त्याच्या आयुष्यात? 14 वर्षाचा वनवास, बरोबर आहे. स्वतःच्या वडिलांचा मृत्यू सुद्धा किंवा मृत्यूनंतर जी काही क्रिया असतात, विधी असतात, त्याही तो करू शकला नाही, जावं लागलं. पत्नीचं रक्षण करू शकला नाही. त्या ठिकाणी गेल्यानंतर सैन्य नाही स्वतःचं, पत्नीचं अपहरण झालेलं आहे, तिला पुन्हा आणण्यासाठी जे काही सैन्य आहे तिकडचं तिकडचं जमवलं, युद्ध लढला, परत आला. पुढे काय वाढलं? चांगलं राज्य करून दाखवलं, एक एक्झाम्पलरी राम राज्य म्हणून. पण कोणीतरी शंका घेतली सीतेच्या प्रजेवर, कदाचित पती म्हणून चुकला, राजा म्हणून कदाचित त्याने प्रजेचं मन राखलं आणि तिचा त्याग केला. स्वतःच्या मुलांचा जन्म सुद्धा पाहिला नाही, स्वतःच्या मुलांचा जन्म सुद्धा पाहिला नाही. आणि पुढे जेव्हा त्याला माहीत पडलं की दोन मुलं माझी आहेत, तेव्हा पत्नी समोर आली, तिला अग्निपरीक्षा दिली, पुन्हा ती जमिनी. सांगायचा मुद्दा इतका साधा सोपा आहे की आयुष्य जे आहे त्या आयुष्यामध्ये खास कळगे वगैरे सगळे अगदी जर जे श्रीरामाला चुकलं नाही तुमच्या माझ्या ह्याच्यामध्ये सुद्धा संघर्ष तुम्हाला आम्हाला सुद्धा चुकणार नाही. पण या संघर्षामध्ये म्हणजे कधी अवहेलना सुद्धा कुणीच असं म्हणू शकत नाही की मला सगळेजण माझं कौतुक करणार आहे.
कुणी ना कुणी टीका करणारा भेटेल, कुणीतरी पाय खेचणारा भेटेल, कुणीतरी चेष्टा मस्करी करणारा भेटेल, कुणी वाईट चिंतणारा भेटेल. तर एक असंच गाव होतं आणि त्या गावामध्ये उंच असा खांब होता आणि त्या खांबावरती चढायची स्पर्धा होती. उंच खांब, त्या खांबावर चढायची स्पर्धा. आणि जेव्हा तो चढायला सुरुवात करतो, आता मी वास्तवाकडे येतो, त्यावेळी ठिकाणी.